रामकृष्ण हरी मंडळी, shree swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौरीचं विसर्जन कसं करायचं, म्हणजे गौरीचे दोरे कसे घ्यायचे, गाठी कशा बनवायच्या, गौरीचं विसर्जन करत असताना आपल्याला काय म्हणायचं आहे, याशिवाय विसर्जनाचा शुभमुहूर्त कोणता आहे, अशी बरीचशी माहिती आपल्याला या व्हिडिओतून मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भाद्रपद चतुर्थीला घरोघरी आलेल्या आपल्या गणोबाचा पाहुणचार नीट सुरू आहे ना, जणू काही तपासायला गौराई येत असते. तिलाही माहेरचं सुख मिळावं म्हणून गौरी पूजनाच्या निमित्ताने तिचाही थाटमाट आनंदामध्ये केला जातो. मात्र फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला तृप्त होऊन सर्वांना आशीर्वाद देऊन स्वगृही जाते. भाद्रपद महिन्यात शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं. परंतु गौरीचा सण साजरा करण्याच्या परंपरा ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी गौराईला गणरायाची आई संबोधलं जातं तर काही ठिकाणी बहीण. परंतु प्रचलित कथेनुसार माता गौरी ही देवी पार्वतीचा अवतार आहे आणि गौरी ही गणपतीची आई म्हणजे माता आहे, म्हणून काही भागात या सणाला महालक्ष्मी पूजा असं देखील म्हटलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मी यांचीही पूजा केली जाते. पद्मपुराणानुसार समुद्रमंथनातून विष निघाल्यानंतर गौरीची उत्पत्ती झाली होती. लाल वस्त्र परिधान केलेल्या या देवीला चार हात होते. एका हाताने अभय मुद्रा, दुसऱ्या हातात वर म्हणजे आशीर्वाद मुद्रा, तिसऱ्या हातात बाण आणि चौथ्या हातात धनुष्य होते. ती नेहमी कमळावर विराजमान असते. पिंपळ हे तिचे निवासस्थान मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार राक्षसांनी पीडित पृथ्वीवरील स्त्रियांना आपल्या पतीच्या रक्षणासाठी गौरीकडे आश्रय घेतला होता. तेव्हा गौरीने असुरांचा वध करून पृथ्वीवरील स्त्रियांचे शील रक्षण केले. त्यामुळे तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून गौरीचे व्रत केले जाते. गौरीच्या पूजेने दुःख दूर होते, दुर्दैव नाहीसे होते, दारिद्र्य दूर होते, मन देखील प्रसन्न होते. 10 सप्टेंबर रोजी गौरी आवाहन झालेलं आहे. ज्येष्ठा गौरी पूजन 11 सप्टेंबरला केलं जाईल. दुपारी 12च्या आत गौरी पूजनाचा गौरीला नैवेद्य दाखवावा आणि गौरी विसर्जन ही 12 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजून 31 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 51 मिनिटांपर्यंत केलं जाईल. या शुभमुहूर्तावरती तुम्ही गौराईचं विसर्जन करू शकता. अखंड सौभाग्याची प्राप्ती होण्यासाठी आणि वैवाहिक जीवन सुखी समृद्धी होण्यासाठी विवाहित महिला ज्येष्ठा गौरीचं व्रत हे करत असतात. याला गौरी गणपतीचा सण किंवा महालक्ष्मी पूजन असं देखील म्हटलं जातं. गौरीचं विसर्जन कसं करायचं किंवा गाठी कशा घ्यायच्या, दोरे कसे बनवायचे याबद्दल आता आपण परिपूर्ण माहिती पाहूया. गौरीचं विसर्जन करण्याच्या किंवा दोरे घेण्याच्या, गाठी बनवण्याच्या पद्धती ह्या थोड्याफार सारख्या असतात, परंतु त्यामध्ये थोडेसे बदल हे परंपरेनुसार किंवा प्रदेशानुसार पडत असतात. तर प्रत्येकांचे जे काही नियम आहे, जे काही परंपरा आहे ती थोडीशी वेगळी असते. त्यामध्ये संपूर्ण साम्य असणं शक्य नाही. आज आमच्या भागामध्ये गौराईचं विसर्जन कसं केलं जातं किंवा गाठी कशा घेतल्या जातात याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आपापल्या परंपरेनुसार जी गौराई असते तर तिचं विसर्जन केलं जातं. 3 दिवसाची ही माहेरवाशी आपल्या घरामध्ये आल्यानंतर 3 दिवस कुठे जातात हे समजतच नाही. पहिला दिवस आगमनाच्या तयारीमध्ये, दुसरा दिवस गौराईला मोठे करतो, दुसऱ्या दिवशी गौराईला महानैवेद्य दाखवला जातो आणि तिसऱ्या दिवशी आपण गौराईचं विसर्जन करत असतो. तर आमच्याकडे पहिल्या दिवशी गौराई ह्या ताटामध्ये किंवा धान्यामध्ये बसवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी गौराई ह्या मोठ्या केल्या जातात. ज्या दिवशी आपण गौरीपूजन करतो त्यावेळेस आपण कोणत्याही एका भांड्याने तांदूळ मोजून एखाद्या वाटीमध्ये घालून ते आपण गौराईच्या खाली असे स्टँडच्या खाली ठेवायचे आहेत. जेव्हा गौराई विसर्जनाचा दिवस येतो म्हणजे दोरे घेण्याचा दिवस येतो त्यावेळेस हे तांदूळ काढायचे आहेत. त्यानंतर हे तांदूळ आपण परत त्याच भांड्याने मोजून घ्यायचे आहे. तर त्यामध्ये ते तांदूळ हे कमी झालेले आढळतात किंवा वाढलेले दिसतात. यावरून आपलं हे वर्ष कसं जाणार आहे हे समजतं. अशी देखील आमच्याकडे एक परंपरा आहे. विसर्जनाच्या दिवशी हे तांदूळ काढून पुन्हा मोजलेले दिसतात, मोजतात आणि त्यानंतर या तांदळाचा भात केला जातो. त्या भातावरती थोडासा गूळ घालून त्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर हा जो भात आहे तो गूळ भात देऊन आपल्या इथं विसर्जनासाठी ज्या महिला आलेल्या असतात, दोरे घेण्यासाठी ज्या महिला आलेल्या असतात तर त्यांना हाच प्रसाद म्हणून दिला जातो. आता आपण गाठी कशा बनवायच्या ते पाहूया. तर गाठी बनवण्यासाठी आपल्याला सुती धागा घ्यायचा आहे आणि तो सुती धागा आपण 5 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. काही ठिकाणी 5 दोरे घेतले जातात, काही ठिकाणी 7, 11, 21 असे दोरे घेतले जातात. तर आमच्या इकडे 5 दोरे घेण्याची पद्धत आहे. तर एका ठिकाणी 5 असे आपण एका गौरीचे 5 आणि दुसऱ्या गौरीचे 5 असे दोरे घेणार आहोत. तर गाठी घेत असताना काही ठिकाणी घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत तर तेवढ्यांचे जे दोरे आहेत तर ते दोरे घेतले जातात. म्हणजे आपल्या घरामध्ये जर 7 व्यक्ती असतील तर 7 दोरे घ्यावेत किंवा 9 व्यक्ती असतील तर 9 दोरे घ्यावेत. म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे एक एक दोरा घेतला जातो आणि त्यामध्ये गाठी बनवल्या जातात. असे आपल्या घरामध्ये जर 5 व्यक्ती असतील तर एका गौराईचे 5 आणि दुसऱ्या गौराईचे 5 असे 10 दोरे बनवले जातात. काही घरामध्ये काही परंपरामध्ये ज्या काही दोरे आहेत तर त्या व्यक्तींची संख्या किती आहे त्यांच्यावरून घेतले जातात. तर काही ठिकाणी 5, 7 असे घेतले जातात. आमच्याकडे हे दोरे 5 असे घेतले जातात. यानंतर या ज्या धागा आहे तर ह्या धाग्याला आपण हळदी कुंकू लावून त्याला असा रंगीत करून घ्यायचा आहे. तर गाठी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं तर गाठी बनवण्यासाठी 5 झाडाची पालवी घेतली जाते, आघाडा घेतला जातो, दुर्वा घेतल्या जातात, एकांत फूल घेतलं जातं. यानंतर यासोबतच मकाचा तुरा हा आवर्जून घेतला जातो. या सर्व पालवीमध्ये आपल्याला मकाचा तुरा देखील घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला थोडंसं विड्याचं साहित्य देखील लागेल. त्यामध्ये हळकुंड, खारीक आणि खोबऱ्याचा तुकडा घेतला जातो.
एका दोऱ्यामध्ये 5 किंवा 7 किंवा 9 गाठी घ्यायच्या आहेत. एका दोऱ्यामध्ये मी 7 गाठी बनवलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने लागते ते म्हणजे खारी, खोबरं आणि हळकुंड या 3 वस्तू झाल्या. त्यानंतर आपण पालवीमध्ये काय घेतलेलं आहे तर यामध्ये मकाचा तुरा हा लागतो. त्यानंतर आघाडा, हराळी आणि आंब्याचा ढाळा मी घेतलेला आहे. यासोबतच तुम्ही 5 पालवी घेऊ शकता, म्हणजे 5 पालवी एकत्रित करून देखील तुम्ही एक गाठ त्याची बांधू शकता. अशा मी 7 गाठी बनवून घेतलेल्या आहेत. तर एकूण आपल्याला 10 दोरे बांधून घ्यायचे आहेत. एका गौरीचे 5 आणि दुसऱ्या गौरीचे 5. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी सहजपणे आपण हा जी काही गाठ आहे तर ती बांधू शकतो. अशा प्रकारे आपल्याला एक गोल बनवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे साहित्य घालायचं आहे ते घालायचं आणि हा धागा आपल्याला पुढे खेचायचा आहे, म्हणजे ज्याची गाठ बसली जाते. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गाठी बनवू शकता. ह्या ज्या बनवलेल्या गाठी आहेत तर त्या सुपामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. तर हे जे सूप आहे तर ते आपल्याला गौरीसमोर ठेवायचं आहे. त्या सूपामध्ये आपल्याला हळदी कुंकवाचा करंडा ठेवायचा आहे किंवा तुम्ही वाटीमध्ये देखील हा करंडा हळदी कुंकू ठेवू शकता. त्यानंतर गौराईला आपल्याला सर्वात आधी नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण जो भात शिजवला होता तर तो आपण जे गौरी पूजनाच्या दिवशी गौराईच्या खाली जे तांदूळ ठेवलेले होतं त्याचंच आपल्याला जो भात आहे तर तो भात बनवायचा आहे. तर त्या भातामध्ये किसलेला गूळ आपल्याला घालायचा आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला गौराईला दाखवायचा आहे. गौरी पूजनाच्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला असेल किंवा 16 प्रकारचे विविध नैवेद्य दाखवले जातात, मिठाई दाखवली जातात किंवा 16 प्रकारच्या आपण दिवाळीला जसा फराळ करतो तसा फराळ देखील गौराईला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. यानंतर आपण जो नैवेद्य भाताचा दाखवलेला आहे गुळ भाताचा, तर तो गुळ भाताचा नैवेद्य गौराईला दाखवून त्यानंतर आपण हा नैवेद्य गणपतीपुढे देखील ठेवलेला आहे. काही ठिकाणी शेवाळ्याचा भात देखील बनवला जातो, काही ठिकाणी असा भात बनवला जातो. त्यानंतर ह्या ज्या गाठी आहेत त्या सुपामध्ये ठेवायचा, ते सूप आपण गौराईच्या पुढे ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला 5 किंवा 7 सुवासिनींना बोलवायचं आहे विसर्जनासाठी. त्यानंतर घरामध्ये जी मुख्य स्त्री आहे, कुलस्त्री आहे, तर त्या कुलस्त्रीने ह्या ज्या गाठी आहेत त्या आपल्या ओटीमध्ये घ्यायच्या आहेत. घरातील मुख्य स्त्रीने गौरीसमोर बसायचं आहे आणि ज्या येणाऱ्या सुवासिनी आहेत तर त्या येणाऱ्या सुवासिनीने त्या मुख्य स्त्रीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या गाठी आहेत तर तिच्या ओटीमध्ये घालायच्या आहेत. तर लक्षात ठेवा की गाठी या ओटीमध्येच घालायच्या आहेत, पदरात घालायच्या नाहीत, कारण की जेव्हा संक्रांतीचे विडे घेतले जातात तर ते पदरामध्ये घेतले जातात आणि गौरीच्या ज्या गाठी आहेत तर त्या आपण ओटीमध्ये घेतल्या जातात. तर त्यामध्ये ओटीमध्येच आपल्याला ह्या गाठी घ्यायच्या आहेत. तर त्यानंतर आलेल्या सुवासिनीने एकाच सुवासिनीने ह्या ज्या गाठी आहेत तर त्या एक एक करून पदरामध्ये घालू शकता, म्हणजे एक एक सुवासिनी एक एक गाठी घालू शकते किंवा ज्या आलेल्या 5 किंवा 7 सुवासिनी आहेत त्या सगळ्या ह्या गाठी घालून तिच्या हाताला एका स्त्रीनेच ह्या सगळ्या गाठी घालून उरलेल्या स्त्रीने तिच्या हाताला हात लावून उभं राहिलं तरी देखील चालेल. तर अशा गाठी आपण ओटीमध्ये घ्यायच्या आहेत. ओटी घेत असताना आलेल्या सुवासिनींनी त्यांना विचारायचं आहे की काय घेता, तेव्हा गाठी घेणाऱ्या स्त्रीने सांगायचं आहे की राजलक्ष्मी. त्यानंतर तेव्हा त्यांनी सांगायचं आहे की कोणाची, तेव्हा सांगायचं की मालकाची, असं विचारायचं आहे. त्यानंतर उखाणा घेतला जातो. तर हा जो उखाणा घेतला जातो तो असा की ज्येष्ठा गौरीचे दोरे घेते मी सासूरवाशीन, ज्येष्ठा गौरीचे दोरे घेते मी सासूरवाशीन, आई बाबाच्या प्रेमाची आहे मी माहेरवाशीन, आई बाबांच्या प्रेमाची आहे मी माहेरवाशीन. सासू सासऱ्यांनी दीर ननंदांनी प्रेम दिले भरपूर, सासू सासऱ्याने दीर ननंदांनी प्रेम दिले भरपूर, रावांचे नाव ठेवून ठेवते सर्वांचा मान. असा उखाणा आपण घ्यायचा आहे. असा उखाणा घेतल्यानंतर आपण हे जे दोरे घेतलेले आहेत, गाठी घेतलेले आहे, त्या स्त्रीने घरातील देवांच्या पाया पडायचं आहे, त्यानंतर तुळशीच्या पाया पडायचं आहे, त्यानंतर मालकाच्या पाया पडायचं आहे, मिस्टरांच्या पाया पडायचं आहे आणि त्यानंतर घरामध्ये जी काही वडीलधारी लोक असतील तर त्या लोकांच्या पाया पडायचं आहे. पाया पडून झाल्यानंतर ज्या गाठी आहे त्या गाठी घेऊन, ओटीमधल्या गाठी घेऊन तसेच गौरीसमोर यायचं आहे आणि गौरीसमोर आल्यानंतर गौरीच्या डोक्यावरती ह्या ज्या गाठी आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. म्हणजे आपले जे ऋण आहे, आपले जे कष्ट आहे तर ते आपण देवाला देत आहोत. गौरी ते महालक्ष्मी आहे आणि ते सगळ्यांचं दुःख स्वतःच्या डोक्यावर घेत असते. हा सगळा जो भार आहे तर ती स्वतःच्या डोक्यावर घेऊन जात असते आणि आपल्याला सुखी करत असते, असा त्यामागचा अर्थ आहे. त्यानंतर गौरीचं विसर्जन करायचं आहे. गाठी दिल्यानंतरच गौरीचं विसर्जन करायचं आहे. अगोदर आपल्याला विसर्जन करायचं नाही. अगोदर नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा, गाठी आपण डोक्यावरती ठेवायच्या आणि त्यानंतर गौराईला विसर्जित करायचं आहे. विसर्जित करण्यासाठी मुखवटा थोडासा हलवायचा आहे. अशा प्रकारे आपण गौराईचं विसर्जन करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोप्या पद्धतीने गौराईच्या गाठी कशा करायच्या, दोरे कसे घ्यायची याची पारंपरिक पद्धत सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत shree swami samarth, ganpati bappa morya.